जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कुकडवाड तालुका महान येथे भव्य दिव्य आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या कुकडवाड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग बदला देखील आला होता. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग बदला नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहायला व सेमी पास झाला की नाही. तसेच आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमी पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे कुकडवाड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग बदला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमधून पाहिला. मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांच्या आदत किंग बदलाची हार झाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमध्ये पाहिला. मित्रांनो, या सेमी क्रमांक सातमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याने व विराटने सुंदररित्या सेमी पास करत गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या मोजे कुकडवाड मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याला व विराटला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.